ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कवठेपिरान दुधगावमधील पांजरपोळ नदीपात्रा शेजारील काठावरील 25 फूट झाडावरती अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. ही माहिती पोलीस पाटील यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास मिळताच घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स Sangli ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी अधिकारी घटनास्थळी जाऊन घटनेची माहिती घेता घटनेचे पंचनामा करून झाडावरती अडकलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. प्राथमिक माहिती अशी की मिसिंग केस होते. पुराचे पाणी आले असल्यामुळे तो नदीच्या पुराच्या पाण्यात वाहत येऊन तो झाडामध्ये अडकला होता. परंतु तेथील पोलीस पाटलाच्या निदर्शनास आल्यास त्यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्स Sangli ग्रामीण पोलीस ठाणे यांना कळविले व त्या व्यक्तीची ओळख सुद्धा पटली. मयत व्यक्तीचे नाव भास्कर अंकुश वासुदेव असून वय 47, राहणार भेंडवडे. ज्या ठिकाणी नदीकाठी झाडावरती अडकला होता त्या ठिकाणी जाण्यास बोटीचे सोय नसताना व त्या ठिकाणी वाहन सुद्धा जात नसून पूर्णपणे 3.5 किलोमीटर जायचे चिखलातून 3.5 किलोमीटर मृतदेह घेऊन चिखलातून चालत बाहेर काढला. तरी Sangli ग्रामीण पोलीस ठाणे पुढील तपास करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सचिन माळी, आकाश कोलप, अमीर नदाफ, शिवराज टाकळे, स्वप्नील धुमाळ आदींनी रेस्क्यू केले.